जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी केलेल्या आतंकवादी हल्ल्याच्या विरोधात आज शिवसेना आणि युवा सेनेच्या वतीनं ठाण्यातील टेंभीनाका परिसरातील सार्वजनिक शौचालयात जाऊन पाकिस्तानचा झेंडा आणि पोस्टर चिकटवण्यात आले आणि दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध करण्यात आला. तसंच जमिनीवरही हा झेंडा पोस्टर चिटकवण्यात आला. तसंच ते झेंडे आणि पायदळी तुडवण्यात आले. यावेळी युवा सेनेचे अध्यक्ष NitinLandge, टेंभीनाका शिवसेना शाखा प्रमुख nikhilbudjade यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात शिवसैनिक, युवासैनिक तसंच मुस्लिम कार्यकर्त्यांचा देखील सहभाग मोठ्या प्रमाणात होता. या आंदोलनाविषयी युवा सेनेचे NitinLandge आणि टेंभीनाका शिवसेना शाखा प्रमुख nikhilbudjade यांनी अधिक माहिती देत आपला तीव्र निषेध व्यक्त केला.
ठाणे शहरातल्या प्रत्येक बाथरूममध्ये आम्ही हे पाकिस्तानचे झेंडे लावत आहोत, जेणेकरून त्यांची लायकी, जसे माझे सहकारी आत्ताच बोलले की त्यांची लायकी काय आहे, आज त्यांच्या देशामध्ये एक साधी सुई त्यांना निर्माण करता येत नाही आणि तरीसुद्धा आपल्या देशावर ते वारंवार हल्ला करतात आणि हिंदू मुस्लिम एकतेमध्ये दुरावा निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतात. परंतु हा प्रयत्न आम्ही हाणून पाडलेला आहे आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये जसे माझे सहकारी म्हणाले की आता निषेध आणि शांतता चर्चा ही कुठेतरी भारताने थांबवली पाहिजे आणि कुठेतरी एकदाच त्यांना त्यांची लायकी दाखवली पाहिजे आणि युद्ध पुकारून मोदीजींना आमची रिक्वेस्ट आहे सर्व तरुणांची की एकदाच युद्ध करून काही तो सोक्ष मोक्ष लावा आणि या पाकिस्तानचं जगाच्या नकाशावरून नाव मिटवून टाका, अशी आमच्या सगळ्या भारतीयांची भावना झालेली आहे.
ह्यांची लायकी आम्ही दाखवलेली आहे. निषेध कोणाचा दर्शवला, जो चूक करतो त्याचा आपण निषेध दाखवला जातो, पण ज्यांची लायकीच नाही तर ह्याच्या पुढे ह्यांचे हे झेंडे जे आहेत ना, हे असे शौचालयाबाहेर जिथे लोक थुंकतात, जिथे लोक गावा ठिकाणी, जिथे उघड्या ठिकाणी जे शौचा केली जाते, तिथे त्या ठिकाणी यांचे झेंडे असेच लावण्यात येतील. आणि हे आता ह्याच्या पुढे वारंवार आता हेच भारतामध्ये यांची ही लायकी ही आयुष्यभरासाठी हीच लायकी त्यांची असणार आहे.